छत्रपती संभाजीनगर येथे आज सायंकाळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची जाहीर सभा आहे. या जाहीर सभेचे फलक फाडण्याची घटना वैजापूर तालुक्यातील टुणकी येथे सोमवारी म्हणजे चार मार्चला दुपारी घडली. शिऊर पोलिसांनी बॅनर फाडणाऱ्या अजय आसाराम साळुंके, संतोष गोरे या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान बॅनर फाडणारे साळुंके यांच्या घरी आज पाच मार्चला पहाटे दोनला पोलीस धडकले. साळुंके यांना पोलीस ठाण्यात येण्याबाबत सांगितले, मात्र साळुंके यांनी नकार दिला. शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर रात्रभर पोलीस साळुंके यांच्यावर नजर ठेवून होते. सकाळीही पोलिसांनी साळुंकेला नजरेआड केले नाही. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जसं या ठिकाणी हे म्हणतात, तुम्हाला उपोषणात बसायचं असलं, तुम्हाला आंदोलन करायचं असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल, मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते, आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला उपोषणाला बसून देत्या. तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे, गावाला अर्ज केला पाहिजे, ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे, तेव्हाच आम्ही तुमचे बॅनर आणि पाट्या ठेवू, अन्यथा चालणार नाही. का शेतकऱ्याची काय हाल चालली, कापसाला भाव नाही, प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठ्याला आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे बॅनर फाडलेले आहे. आणि मग दुधाला भाव नाही, आज एक कॅन्डी पहा, दुधाला भाव नाही, म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये. आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या, पिकाला. आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे, परंतु परिस्थिती अशी आहे की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला द्या, अरे जनावराला पाणी कोणा द्यायचं, हे जे झाडं जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं, ह्या माणसाकडे.